चक नकली अंड्यांच्या माध्यमातून अनोखी दारू तस्करी नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेने केली उघड स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व पथकाने तेरा लाखांचा मुद्देमाल केला जप्त नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अनोखी तस्करी उघडकीस आणली आहे गुरुवारी पोलिसांनी एका टेम्पोमध्ये प्लास्टिकच्या बनावट अंड्यांच्या आड लपवून ठेवलेले एकशे बत्तीस पेट्या विदेशी दारू जप्त केले सदर कारवाईत तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून टेम्प चालकाला अटक करण्यात आली आहे गुजरातमध्ये दारूबंदी असल्याने तेथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून दारू तस्करी केली जाते यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस सतर्क असून उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत टेम्प थांबवून झडती घेतली असता बनावट अंड्यांच्या स्टायकमागे मोठ्या प्रमाणात दारू साठवण्यात आली असल्याचे आढळले सदर धाक कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली नंदुरबार जिल्हा सीमावर्ती भागात येत असल्याने बेकायदेशीर दारू तस्करी करणारे माफिया अनोखी शक्कल लढवीत तस्करी करत आहेत यापुढेही अशीच हात कारवाई सुरू राहणार असल्याचे सुतोवाच पोलिसांनी केले आहे आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा